हाय नमस्कार.
त्यांना नाही येत का गाडी?
काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो काय आपलं व्हिडिओ या दोन तीन दिवसात नाही तर बरं का, कारण की कामाच्या राड्यात मित्रांनो नाही व्हिडिओ काढायला येत, कारण की भरपूर अशी दगदग आहे, त्यामुळं काय व्हिडिओ व्हिडिओ काय काढता येत नाहीत मित्रांनो. रात्री तर भरपूर अशी हरासमेंट झाली, गेलो होतो मित्रांनो कामावर.
आया ए
कामावर तिथं आपली गुटी ही बांधली आणि गुटी ही बांधून मित्रांनो परत त्याला तिकडे गेलो बारामतीला.
या
बारामतीवर चाकू बनवलं आपलं, कामासाठी लागतात ना चाकू, गुटीचं लागतात म्हणल्यानंतर चाकू हे बनवलं आणि चाकू हे बनवून परत त्याला तिकडे गेलो योगिताच्या इकडं.
नको जाऊ. पतंग त्या वाटणीचं काय तर खा. पतंग नाही उडवायचं दोरा नाही त्याला.
तिकडं तर मित्रांनो उशीर झाला भरपूर, असा टायमिंग झाला. टायमिंग झाल्यानंतर तिकडं परत त्याला तिनं घेतली होती नवी गाडी म्हणल्यानंतर गाडी बिडी बघितली आणि गाडी बघून परत त्याला रात्रीचं भरपूर असा उशीर झाला यायला. चांगले मित्रांनो तरी अकरा वाजले घरी यायला, अकरा. तिथलं आपण तिकडं भरपूर असं लांब आहे, उनवडी उनवडी असं गाव नाव आहे, तिथं आहे आपण राहतो कामाला मित्रांनो. आता पोटासाठी कुठं बी जावं लागतंय आणि ज्याला म्हणजे काम करणारा माणूस आहे त्याला तर काय कुठे बी काम असतंय मित्रांनो, काम हे करत राहिलंच पाहिजे, कारण की आपल्याला कोणी देणार नाही घेणार नाही. त्याच्यामुळं आपलं आपण आता स्वतः परब कंपनी पाठी म्हणजे उभा जर राहिलो तर आपल्याला तर कमी पडणार नाही कधीच परपंचात. तर परत त्याला आलो होतो संध्याकाळचं, संध्याकाळचं आलो होतो म्हणल्यानंतर मित्रांनो परत त्याला उपास सोमवार होता म्हणल्यानंतर रात्री सोडला इथं. रात्री इथं उपास सोडल्यानंतर परत त्याला झोपलो. झोपल्यानंतर सकाळ परत त्याला आईचं मासिक होतं म्हणल्यानंतर आपल्याला येणं हे गरजेचं होतं. तर आलो मित्रांनो मासिक होतं म्हणल्यानंतर, आणि आज आपल्या म्हणजे आईचा दुसरा महिना म्हणल्यानंतर जेवण हे घातलं होतं आणि जेवण हे घालून गाडीचं आपलं पोरकं हे चॉकअपसर गेलं होतं ना पुढलं, मग चॉकअपसर हे गेलं होतं म्हणल्यानंतर काय केलं
का ग?
ते चॉकअपसर भरला, परत त्याला गाडीला आयल पाणी केलं, कारण की वाणी आपल्याला लागणारे जिन्नस आहे मित्रांनो. मग तिला पहिलं हे केलं. तर आता चाललोय परत त्याला कामाला मित्रांनो. स झोपलो, जेवण करून झोपलो होतो. झोपलो होतो म्हणल्यानंतर निघालेलो आहे आता. आलो होतो मित्रांनो घरी, निघालो आहे आता घरी. आता मस्त म्हणते मायरे जाऊ नको, पिंकी म्हणते जाऊ नका, पण कसं आहे मित्रांनो आपल्याला करावं लागतंय, आपल्याला कोणाचा आधार नाही, त्याच्यामुळं करायचं. आणि कसं होतंय हिथं निमा जीव तिथं निमा जीव असं होतंय मित्रांनो. कारण की पुढं कामाला गेलो तर निमा जीव इकडे इथं काय पिंकीपाशी मोबाईल नाही किंवा काय नाही, कारण की मोबाईल हे असल्यानंतर आपल्याला कळतंय काय कमी काय ज्यादा, पण मोबाईल हे नसल्यानंतर कसं कळायचं कमी ज्यादा.
मग काय मोबाईल नाही त्याच्यापाशी काय नाही म्हणल्यानंतर म्हणलं की काळजी आपलं. आता मस्त त्याचं म्हणणं होतं की योगिताच्या इथं जाऊन राहिला, तर म्हणलं काय करायचंय, म्हणलं इथनं जर कुठं हल्लं तर इथं घरावर कोण ध्यान ठेवाय आहे का, कोणच नाही इथं ध्यान ठेवाय. आणि इथनं जर हल्लं तर समजा सत्यानाशच मित्रांनो होतो या. मग त्याच्यामुळं तिला म्हणलं राहू दे मरू दे, दोन चार दिवसाने असं काय होणार आहे म्हणलं, दोन चार दिवस राहून म्हणलं काम करून येतो मी परत. त्याला इथं आपले जवळल्या जवळच काम आहे ते म्हणलं जवळल्या जवळ करायचे. आणि सांगाय बोलाय गेलं की आपण चुकीचं आहे. पुढं जर गेलं मित्रांनो तर मागं ध्यान ध्यान ठेवलं पाहिजे, समध्या गोष्टी केल्या पाहिजे त्या. हा बाबा भावाचे दोन लेकरं आहे ते भाव म्हणणार जी बारका आहे ना त्याचा आता तुम्हाला बोलतोय मी, त्याने ध्यान ठेवलं पाहिजे, इथं घरी केलं पाहिजे. धड ही परपंचाचं विभागा ना, दर हे बाजार हाटाला बी पैसे देना. आणि शंभर वेळा मला त्याचं व्याख्यान काय माहीत आहे का मित्रांनो? आता तुम्हीच मला सांगायचं की सांभाळणं एवढा लहान आहे का, बारका आहे काय? त्याला सांभाळायला किती सांभाळून घेतला, कामाला न्याला कुठे बांधायला तिथं बी काम कराना, म्हणला मला जमाना, मला उरकत नाही. अरे उरकत नाही पण तुझ्या पुरतं तरी तू करू शकतोय की. हम्म ह्यांचे ह्यांना रुपयाना रुपयाचा हिशेब ह्यांना लागतोय सर्व. हा मी लावत नाही कधी हिशेब. हा समज कर्तव्याला मला उभं करते ती. हा आणि नुसते अजून माझीच बदनामी करायला समजे तयार आहे ती. हा माझ्या भरपूर डोक्याला टेन्शन होतं मित्रांनो. आता ज्या वेळेस म्हणजे नशा करत होतो त्यावेळेस तर भरपूर येड्यात काढलं, पण आता न निशा करता बी तरी बी चाललं येड्यातच काढायचं. हम्म राहिला विषय आईचा, आईचंच गुणगान गाऊन काय आहे काय आता माघारी येणार आहे का? आईच्या कर्तव्यासाठी तर मी पुढं आहे ना. मग मी पुढं आहे म्हणल्यानंतर मी सर्व काय गोष्टी बघतोय. हा की दिसतंय की आता जे जगाला दिसतंय की काय चाललंय काय नाही ते. एवढं जर आईवर ह्याचं प्रेम होतं तर हे कुठल्या कर्तव्याला उभा आहे आईच्या? हम्म प्रत्येक वेळेस ह्याचंच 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 काय म्हणला मला माहित आहे का मित्रांनो, मगाशी मी आलो होतो गावातनं गाडीच्या आपल्या ते गा इंजिन काम काय नीट मिस्त्रीनं केलं नाही म्हणल्यानंतर त्यात बॉलन ते फिल कुठलं तरी टाकायचंय गाडीला, तर ते मागवायला लावलं होतं. तर गावात मिस्त्रीकडे गेलतो, तर म्हणलं आयला असं असं होतंय, म्हणलं अजून काय अडचण येईल का, I L B L तिचं बघितलं तर ते म्हणलं की नाही काय अडचण, बघू म्हणलं परत त्याला तुम्ही निवांत असल्यावर घेऊ करून तेवढं. आता नवी घ्यायला एवढं तर आपल्याकडं लगे रुपये आहेत का मित्रांनो? आणि नवं घ्यायचं म्हणल्यानंतर त्याला घर बंद ठेवावं लागतंय, पण ते हप्ता भरावा लागतोय. त्याच्यामुळं आपलं जुनं ते सोनं आपलं वापरतोय मित्रांनो, तिलाच खर्च करू करू.
तर आली होती आजी म्हणल्यानंतर तिला पण चाललोय सोडायला आता, कारण की तिला पण कोण घालवायला हे नाही म्हणल्यानंतर आता मला जावं लागणार आहे. तर मी जाणार आहे आता तिकडल्या तिकडंच मला जायचं आहे म्हणल्यानंतर मी पण म्हणलं पिंकीला बरं माझे कापडं म्हणलं जातो आता, येणं जाणं चारशे रुपये पेट्रोल गाडीला जाईल म्हणलं, तसलं आपलं तिकडल्या तिकडंच सोडतो तिला म्हणलं जातो. रातची रात आलो, दोन चार तास घरी राहिलो आपलं पाच सहा तास आपलं निघालो माझ्या माझ्या मार्गाने. घालवलं तेवढं तिथं बी झोपलो, आले आले जेवण केल्यावर मित्रांनो थोडं. तरी प्रत्येक वेळेस आईचं कर्तव्य मला धावतो. म्हणला की आईनं तुला काय सांगितलं होतं की माझी काळजी घ्यायची आणि मला सांभाळायचं, तर ह्याला सांभाळायचा कसा? ह्याच्या एक रुपयाची कमाई नाही, ह्याला खाया पिया बी लागतं या, धड ध्यान ठेवायचं घरी म्हणलं की ध्यान बी ठेवत नाही. रातच्या दहा वाजता नऊ वाजता ह्याच्या गाड्या चालू होत्यात, नाही त्याची ह्याची संगत करणं, हा मग ह्याला सांगायचं काय? वेळी येऊन गेलेल्या आहे त्या वेळी टळून गेलेल्या आहे त्या म्हणल्यानंतर संगत गुण कसा करावा कसा नाही ही माणसाला कळलं पाहिजे ना. शंभर वेळा सांगण्यात फरक राहतो, एकदा सांगण्यात शंभर वेळा सांगण्यात, सांगून सांगून आमचं तोंड दुखायला लागलं पण त्याला काय फरक पडाना. मग काय केलं पाहिजे नेमकं? धड इथं मोबाईल फोन करायचा म्हणलं तर इथं घरी तर मोबाईल नाही त्याच्यापाशी, कधी मोबाईल देणार नाही, कधी फोन उचलणार वेळच्या वेळी नाही. मग कुठलं टाईम निघून गेल्यानंतरही फोन उचलणार आहे का? मला पण तिथं काम करतो लोकाच्या गावात, म्हणजे मला पण काय काळजी वाटत नाही का? बारकी लेकरं आहे ती दोन, जी ती ज्याच्या त्याच्या मार्गाने असतं. आणि कोण फोन जरी करायचं म्हणलं तरी ज्याचे त्याला काम आहे ते कोण लगेच्या लगे पळू पळू येईल का देईल का, देतो म्हणणार अर्ध्या तासाने एका तासानं देतो म्हणणार, असंच मित्रांनो चालत असतंय. मग ह्याचं कर्तव्य अजून कसं पार पाडायचं आता तुम्ही सांगा. म्हणजे हे आईनं ह्याला म्हणजे सांगितलंय ह्याला सांभाळायचं, मग म्या म्हणलं आईनं मला काय दिलं या, आईनं मला काय दिलंय, जी काय गोष्टी आहे ती म्हणलं आम्ही तुला देऊन टाकलेल्या आहे त्या. आणि राहिला विषय बहिणीचा, तर बहीण काय म्हणते सुखवशी त्याला खाऊ वाटाना, तर तिला पण आता बोललेला आहे सुखवशी म्हणजे म्हणलं काय, तुम्ही आजपर्यंत म्हणलं पाठीशी घालत त्याला आला ते आला, अजून किती पाठीशी घालणार आहे? सुखवशी कसं सांभाळणार आहे तुम्ही? सुखवशी सांभाळत असता तर चार दिवसात दमला नसता तुम्ही. चार दिवसात दमतं माणूस म्हणजे सुखवशी जेवण नसतं त्याला म्हणायचं. मला इथं आयुष्य काढायचंय, त्याला बी इथं आयुष्य काढायचंय. मग ज्याच्या त्याने सुधरून राहायचं असतं. वरचं खाऊन आणि हॉटेलमधलं खाऊन किती दिवस जगतं माणूस हे मला बी माहिती आहे. घरची भाकरच लागते त्याला. मी आज म्हणतो माझं मी स्वतः करून खाईन, पण किती दिवस खाणार आहे हे मला माहीत आहे ना. हम्म? माझ्या मागं एवढा मोठा माझी लेकरं गोतावळा आहे, मी कुणा कोणाचं बघणार नेमकं मित्रांनो. राहिला विषय हप्तं सुप्त आहे तर परत त्याला घर परपंच आहे, दुपणी बाहिनी आहे ती मी एकटा कमवणार. माझं इतकं फाटत्या ती बोट बळाबळा या असं रागात गळतं या, त्यावेळेस मला कोणी विसरत नाही. अरे लागलं किती रे तुला, तुझं किती रे फाटलं, तुझं किती रागात जातंय, तू काय तिथं खातो या, तुला बरं आहे का? माझ्या दाडा दाडा तिथं उलट्या झाल्या. हम्म?
त्यावेळेस मला कोणी विचारलं? मग हे असं आहे मित्रांनो, फक्त ही बोलून जाण्याचा फक्त विषय असतो की मी करेन ती करेन, हे नुसतं करणं आहे. जे करतं ना त्याला कळतं. आणि मी त्याच्यामुळं तर माझा मी आपला ठामपणे निर्णय घेतलेला आहे मित्रांनो की माझ्या मी लाईफमध्ये माझे मी कसं जगायचं ते माझे मला समजतं या. सांभाळून घ्यायच्या लागायचं जर असतं ना तर सांभाळून घ्यायला लय डोक्याने आपलं राहावं लागतंय. आता आपला आधार होता ते तिला पण तिला आपण तिला पण किती दिलं हे पण आम्हाला माहिती आहे. आम्ही काय लय लांब नव्हतो, जवळच हाया, दाराला दारच हाय, ती सांभाळत होती. मग ह्या अजून काय एकशे तीस किलोचा लडदो आहे, काय बारका लडदो नाही. मग शेजी ह्याला कळलं पाहिजे की आपल्याला खाया किती लागतं या, मग आपण काम केलं पाहिजे का नाही. हाय तर पैसे येत्यातही पैसे, म्हणून ते नुसतं घरी बसून नुसतं खाऊन गाडीचा हप्ता सुप्त भरून ती पाठिंबा देणाराला बोलायचं, मला म्हणलं बोलायचं नाही. तर चला मित्रांनो, मला जायचंय पुढं, मला काय ह्या गोष्टीत इंटरेस्ट नाही. माझे मला कष्ट करायचंय, कष्टानेच तुम्हाला कम कमवून दावणार आहे मी. जसा पहिला तुमचा राजुभाऊ होता तसाच पहिला राजुभाऊ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.